नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज आपण आहे ना छानपैकी गावाकडच्या आठवणी असे आहे ना चिकनची काळी भाजी झणझणीत बनवूया. त्यासाठी मी आहे ना इथे खोबरे दोन वाट्या किसून घेतलेलं आहे आणि ना ते छानपैकी तव्यावर मस्तपैकी आहे ना खरपूस असं आहे ना भाजून घ्यायचं आहे गुलाबीसर होईपर्यंत. जास्त काळपट पण भाजायचं नाही, नाही तर त्याची चव आहे ना पूर्ण काळी असं कडवट लागेल. त्यासाठी आहे ना मंद आचेवर छानपैकी खरपूस होईपर्यंत भाजूया. आणि चार पाच कांदे पण आहे ना मस्तपैकी मी जाळीवर आहे ना भाजून घेतलेले आहे, तर ते पण आता परत तव्यावर पुन्हा आपण भाजायचे आहे. तर त्यासाठी मी अगोदरच गॅसवर जाळीवर मस्तपैकी पाच सहा कांदे असे काळे होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. हे बघा इथं पाहू शकता तुम्ही, खोबरं छानपैकी भाजलेलं आहे, ते काढून घेतलेलं आहे. आता ते लसूण आलं छानपैकी मस्त ते पण भाजून घ्यायचं आहे. तेल थोडंसं तेल टाकून आहे ना तव्यावर भाजून घ्यायचं. त्यात कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर पण छानपैकी भाजून घ्यायची आहे. ते सर्व काढून घ्यायचं. मिरच्या टाकायच्या, मिरच्या पण छानपैकी मस्त असं आहे ना थोडंसं आहे ना भाजून घ्यायच्या, जास्त नाही भाजायच्या, नाही तर त्या पण कडवटपणे त्याचं चव उतरेल, म्हणून जास्त भाजायची नाही मिरची, पण थोडीशी भाजायची आहे. तडतड एकदा उडायला लागली की मग ती काढून घ्यायची. पाहू शकता इथं तुम्ही कलर थोडासा नॉर्मल चेंज झालेला आहे. ते आता कांद्याचं आहे ना जे वरचं हे असतं ना आपलं देठ, ते काढून घ्यायचं आहे आणि मग छानपैकी ते परत तव्यावर भाजून घ्यायचे आहे. थोडंसं तेल टाकून परत तव्यावर भाजून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही इथं मस्तपैकी छानपैकी असं भाजून घेत आहोत आपण. त्याने काय होतं, तेलात थोडासा मसाला फ्राय केला की चव आहे ना त्याची खूप अजून छान उतरते. त्यासाठी परत कांदा भाजून घ्यायचा. पाहू शकता आता तर आपलं सगळं भाजून झालेलं आहे. तर हा मसाला सर्व छानपैकी ना आपण मिक्सरमधून वाटणार आहे. त्याच्या अगोदर आपण थोडंसे ना हळद पावडर, चवीनुसार मीठ हे सर्व टाकायचं आहे त्याच्यावर आणि मसाला मिक्सरमधून छानपैकी बारीक करून घ्यायचा आहे. पाहू शकता इथं तुम्ही सुंदर असा मसाला आपण बारीक करून घेतलेला आहे. आता चिकन मी धुवून घेतलेलं आहे, तर त्याला आहे ना दोन शिट्ट्या, आता हे चिकन आहे ना मी गावठी असल्यामुळे आहे ना दोन शिट्ट्या घेणार आहे त्याला. मी गावठी आणलेली आहे कारण मुलीचा बड्डे आज, मग त्याच्यामुळं पाहुणे येणार, म्हटलं चला तर आपण करूया त्यांना भाजी, पाहुणे पण खुश. मग आता मी हे चिकन आहे ना धुतलं छानपैकी, कुकरमध्ये ना थोडंसं तेल टाकून हळद पावडर टाकलेले आहे, त्याच्यात हे चिकन आपण टाकायचं आहे आणि थोडंसं आहे ना वाफ येऊन द्यायची, त्याच्यानंतर पाणी टाकायचं आहे बरं का, कारण चिकनला आहे ना पाणी सुटतं म्हणून आहे ना जास्त पाणी कधीच वापरायचं नाही चिकनला. आता हे सगळं धुवून आपण त्याच्यात टाकलं की हळद पावडर टाकल्यानंतर आहे ना आपण धना पावडर छानपैकी वरून टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ पण टाकणार आहोत बरं का. मी पा धना पावडर टाकलेली आहे, आता चवीनुसार मीठ पण टाकणार आहे थोडंसं.
कारण सूप पण छान होतं. लहान मुलं असतील ना त्यांना उकडलेलं हे आणि त्याचं थोडं सूप दिलं ना की मुलं आवडीने खातात. हे पा मी थोडीशी वाफ येऊन दिलेली आहे. आता याच्यात थोडंसंच पाणी आपण, कारण पाणी सुटलेलं आहे त्याला चिकनला, मग आता आपण थोडंसंच पाणी टाकणार आहोत त्याच्यामध्ये. जास्त पाणी अजिबात टा वापर नाही करायचा, नाही तर मग कुकरमध्ये जास्त पाणी ना वरती येऊन त्याचा सगळा अर्क बाहेर पडतो, म्हणून थोडंसंच पाण्याचा वापर करायचा आहे. पाहू शकता तुम्ही इथं मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता आपण छानपैकी त्याला दोन शिट्ट्या घेणार आहोत. कुकरला मी झाकण लावून दोन शिट्ट्या, हे पा पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं शिजलेलं आहे आणि जास्त पाणी वापरलं नाही त्याच्यामुळे ना पाणी पण आपलं वरती गेलेलं नाही आहे. थोडंसंच पाणी छानपैकी त्याचा अर्क पूर्ण उतरलेला आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. एक मोठं मस्तपैकी त्याच्यासाठी ना मी एव्हरेस्टचा आहे ना मटण मसाला वापरणार आहे बरं का, त्याने ना खूप छान चव येते. पातेलं ठेवलेलं आहे इथे मी, त्यात तेल तापायला ठेवलेलं आहे. तर आता त्याच्यात आहे ना मी हे एव्हरेस्टचा मसाला टाकणार आहे. पाहू शकता तुम्ही दोन ते तीन चमचे मी ना एव्हरेस्टचा मसाला टाकला, बाकी कुठलाच मसाला वापरलेला नाही आहे, कारण मिरची वगैरे आपण घेतलेली वापरायला. आता त्याच्यात हे उकडलेलं चिकन छानपैकी सोडते. पाहू शकता तुम्ही कलर किती सुंदर असा आलेला आहे. पहा मस्तपैकी आता त्याच्यात आपण सोडणार आहोत. बघा छानपैकी तो मसाला वाटलेला वगैरे सगळं काय आपण त्याच्यात टा सोडलेलं आहे. किती सुंदर असं कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही इथे. आता याला मस्तपैकी असं उकळून द्यायचं खळखळ आणि बाजरीची भाकरी मस्तपैकी चुरायची आणि त्याच्या हा रस्सा आणि चिकन असं दाबून खायचं ना, खूप सुंदर लागते. पहा तुम्ही करून.